वारीत सहभागी होणाऱ्या प्रत्येक भक्तासाठी एकच स्वप्न असतं, चालत पंढरपुर गाठायचं आणि पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं. पण हे स्वप्न ते एकट्याने पाहत नाही बरं का, तर त्यांच्यासोबत चालते एक छोटीशी वारी जी ओळखले जाते दिंडी या नावानं. दिंडी म्हणजे केवळ चालणाऱ्यांचा एक समूह नाहीये, ती म्हणजे चालत असलेली भक्तीची पाठशाळा असते. एक गाव, एक संस्था, कधी कधी एकाच कुटुंबातून तयार होणारी ही दिंडी म्हणजे विठ्ठल भक्तांचा एक शिस्तबद्ध जथ्था. या दिंडीत वयाचं, जातीचं, स्त्री पुरुष असं कोणताच भेदभाव नसतो बरं का. सगळेजण एकाच रांगेत, एकाच नामात विठ्ठल विठ्ठल म्हणत चालत असतात. प्रत्येक दिंडीत एक प्रमुख असतो जो वेळेचं पालन, मुक्काम, अन्नपाणी, औषध यांची व्यवस्था पाहतो. सकाळी तीन ते चार वाजता उठून हरिपाठ सुरू होतो आणि सूर्योदयाच्या साक्षीनं विठ्ठल नाम घेऊन सगळे पावलं पावली चालायला सुरुवात करतात. या मार्गात टाळ मृदुंग वाजतंय, कुणी अभंग म्हणतंय, कुणी भजन करतंय, पण सर्वांच्या मनात असतो एकच भावसेवा. वारीत शेकडो दिंड्या असतात, काही बैलगाडीतून येतात, काही पायदळ येतात, काही महिलांच्या असतात, पण प्रत्येक दिंडीत दिसते ती एक गोष्ट, ती म्हणजे शिस्त. रांग मोडत नाही, कुठला गोंधळ होत नाही, कुणी एकटं राहत नाही. वारीतील शिस्त म्हणजे शरीराची तयारी नव्हे, ती मनाची तयारी असते. कधी पायात चप्पल नसते तरी मनातल्या श्रद्धेचा पायाभूत विश्वास असतो. भोजन, पाणी, विश्रांती या सगळ्यांची जबाबदारी सेवेकरांवर असते. अनेक ठिकाणी स्थानिक गावकरीही या सेवेत आपलं आपलं योगदान देतात. कोण कुणासाठी काही करतंय असं वाटत नाही, सगळे एकमेकांचे होऊन चालत असतात. दिंडी म्हणजे फक्त चालणं नाहीये, ती एक चालती फिरती शिकवण असते की आपल्यातल्या अहंकाराला सोडून आपल्यातल्या सेवाभावाला जाग करा. वारी आपल्याला देव भेटवते असं म्हणतात, पण खरं पाहिलं तर दिंडीत देव चालत असतो. तुमच्याच रूपानं माझ्या शेजारी दिंडी केली जात नाही, दिंडी जगली जाते असं मी वारंवार सांगते. गाथा हरिनामाची palvi agrico सोबत मी प्रतीक्षा. पुढच्या भागात पुन्हा भेटू एका नव्या अध्यायात, विठोबाच्या मार्गावर, भक्तीच्या वाटेवर. धन्यवाद.